आज आपण एक अंकी संख्येची काय पाहणार आहोत?
वजाबाकी.
वजाबाकी.
त्यासाठी आणखी एक शब्द असतो, तुम्ही ओळखायचा प्रयत्न करा. भांड्यांच्या टोपलीमधून काही भांडी मी वजा केली म्हणजेच कमी केली किंवा काढून ठेवली, बरोबर? अगदी बरोबर. काढून बाजूला ठेवणं किंवा कमी करणं ह्यालाच वजाबाकी करणं म्हणतात. चला गोष्टींच्या माध्यमातून आपण हे अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊया. आंब्याचं एक झाड होतं, त्याला एकदम रसाळ आंबे लागले होते. पहा बरं किती आंबे आहेत या झाडावर. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा आंबे लागले आहेत. हा आहे कृष्णा आणि कृष्णाला आंबे खूप आवडतात. आंबे पाहिल्या पाहिल्या कृष्णाने एक दगड उचलला आणि आंबे पाडायला लागला. त्याने एक आंबा पाडला सुद्धा. मग त्याने पुन्हा एक दगड उचलून भिरकावला. एका आंब्याने थोडीच त्याचं पोट भरणार होतं, त्याला तर आणखी आंबे हवे होते. दगड मारून त्याने दुसरा आंबा सुद्धा पाडला. अशा प्रकारे कृष्णाने दोन आंबे पाडले. तिसऱ्यांदा त्याने दगड भिरकवला खरा, पण आंबा काही पडला नाही. आता कृष्णाने दगड फेकून पाडलेले दोन आंबे त्याच्याकडे आहेत आणि चार आंबे अजूनही झाडावर आहेत. यावरून काय लक्षात येतं? कृष्णाने पाहिलं तेव्हा झाडावर एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा आंबे होते. त्याने दगड मारून एक आणि दोन असे दोन आंबे पाडले. मग झाडावर किती आंबे शिल्लक राहिले? एक, दोन, तीन आणि चार. याचा अर्थ असा की सहा वजा दोन बरोबर चार होतात.
सहा वजा.
चला आणखी एक गोष्ट ऐकूया. एक घनदाट जंगल आहे.
तर आता आपण काय करू, अजून एक वजाबाकीचं उदाहरण मी तुम्हाला सांगणार आहे. करणार का तुम्ही?
हो.
पाच वजा दोन. पाच लाडू होते. किती लाडू होते?
पाच.
एक, दोन, तीन, चार, पाच. किती लाडू होते?
पाच.
त्यातले दोन लाडू. किती लाडू? दोन लाडू अमोलने खाल्ले. एक खाल्ला, दोन खाल्ला. किती राहिले मोजा बरं?
तीन.
एक, दोन, तीन. तीन लाडू राहिले.